बाजार जायला पाहिजे होता आज.
पंधराशे पर्यंत जायला पाहिजे आमच्या.
पण
अरे काय भाव गेले, हजार बाराशे रुपये कांदे
हजार गेले का बाराशे गेले मग? घ्या.
मिडियम क्वालिटी आहे. थोडं नाराज आहे, पण मग बरं आहे आता काय.
नाराजी थोडी, काही नाही.
कशामुळे व्हायचं आला कांदा जास्त दिवस राहिल्यामुळे डागी होणारच नाही.
त्याच्यामुळे डागी झाला.
कांदे गेले, एवढं भारी कांदे.
खरंच माल चांगला आहे तुमच्यावाला. काय विचार तुमचे, काय काय भाव गेले हो? साडेबाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठले तुम्ही? आगूरचे शेतकरी आहे. बारा पन्नास रुपये. तुमचा काय भाव गेला हो?
ते साऱ्या मार्केटचा हिशोब. अरे काय भाव गेले, हजार बाराशे रुपये कांदे.
हजार गेले का बाराशे गेले मग? काय भाव गेले? बाराशे रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठले तुम्ही? हा, लाख सूर्यगावचे शेतकरी आहे. काय भाव गेले?
पावणे सातशे.
पावणे सात रुपये गेलेले आहे. बघून घ्या, पावणे सातशे रुपये. डागी कांदा आहे, पावणे सातशे रुपये गेलेला आहे. तुमचे काय भाव गेले हो?
आमचे गेले बाराशे.
बाराशे रुपये. कुठले तुम्ही?
आगूर आगूर आगूर.
हा, आगोरचे शेतकरी, बाराशे रुपये गेलेले आहे. बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, बाराशे रुपये.
कांदे चांगले पण बाराशे.
काय म्हणणं आहे का तुमचं कांद्याविषयी? काय म्हणणं आहे बोला.
बाराशे रुपये कांदे गेले, एवढं भारी कांदे.
खरंच माल चांगला आहे तुमच्यावाला. काय विचार तुमचे, काय बाजार जायला पाहिजे होता आज?
पंधराशे पर्यंत जायला पाहिजे आमच्या.
पंधराशे रुपयापर्यंत जायला पाहिजे. दोन तीनशे रुपयाचा लॉस झाला.
मजुरीने नाही राहिले.
बर, चालतंय. काय भाव गेला दादा?
हे हो हो.
हा, एक हजार का?
ह्यो दाखवा, मिडियम क्वालिटी दाखवा.
एक हजार, एक हजार रुपये गेलेला आहे मित्रांनो.
ह्यो मिडियम
बघून घ्या कांद्याची क्वालिटी. हा, काय भाव गेला तुमचा?
ह्यो तेराशे रुपये गेला.
तेराशे रुपये गेलेला आहे. कुठले तुम्ही?
आम्ही चिंचवडगाव.
चिंचडा शेतकरी, तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो.
मीडियम मिडियम क्वालिटी आहे.
बघून घ्या.
थोडं नाराज आहे, पण मग बरं आहे आता काय.
नाराजी थोडी.
चौदा पंधरा गेला तो माग हप्त्यावर.
तेरा रुपये गेला. चालतं. कांद्याचे उतर चढ होतच राहत.
हा, चालूच राहत काय.
काय भाव गेले? चौदाशे.
हा, काय करू?
चौदाशे सव्वीस. कुठले तुम्ही? जरूरचे शेतकरी, चौदाशे सव्वीस गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. काय म्हणणं आहे का तुमचं कांद्याविषयी? काही नाही. बर, काय भाव गेले हो? अकराशे सहासष्ट. कुठले तुम्ही? आज अकराशे सहासष्ट गेलेला मित्रांनो. चांदगाव शेतकरी, अकराशे सहासष्ट रुपये.
काय भाव गेल काका तुमचे? काय भाव गेल?
आमचे का तीनशे शहाण्णव रुपये.
हा, तीनशे शहाण्णव. कुठले तुम्ही?
आम्ही पुरणगावचे.
पुरणगावचे शेतकरी. डागी कांदा आहे मित्रांनो, तीनशे शहाण्णव रुपये गेलेला आहे. चार कमी चारशे रुपये. कशामुळे डागी झाला जास्त?
कशामुळे व्हायचे आला कांदा जास्त दिवस राहिल्यामुळे डागी होणारच नाही.
त्याच्यामुळे डागी झाला. काय भाव गेले हो तुमचे? बाराशे साठ रुपये. कुठले तुम्ही? नारळ शेतकरी. बाराशे साठ रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, बाराशे साठ रुपये. तुमचे काय भाव गेले हो?
बाराशे वीस.
बाराशे वीस रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, बाराशे वीस रुपये. कुठले तुम्ही?
तिडी.
कितीचे शेतकरी. काय भाव गेले हो?
साडे तेराशे.
साडे तेराशे रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
आमचे फोटो दाखवा ना भाऊ चांगले जायला.
हा, हे काय तुमचे? कुठले तुम्ही म्हणे?
वाघलगाव, वाघल.
वाघलगाव शेतकरी आहे.
टाक बिंदास टाक. आणि ते टाक टाक जांबरगाव करायला टाक.
हे काय कोणाला टाकायचा?
जांबरगावची ग्रुपला आपल्या.
बरं. हा काय भाव गेला?
ते का, नऊशे रुपये.
बारा नव्याण्णव. बाराशे नव्याण्णव गेलेला आहे मित्रांनो.
यांना मोबाईल धरला का खरं नाही सांगायचं भाऊ.
मित्रांनो बघून घ्या, बाराशे नव्याण्णव रुपये. कुठले तुम्ही? ओ कुठले?
पानवचे.
पानवचे शेतकरी. बघून घ्या मित्रांनो. हे गोल्टी काय भाव गेली पुढला? काय भाव गेले हो तुमचे? तीनशे सत्याहत्तर गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या, डागी कांदा आहे वैजापूर मार्केटला. काय भाव गेला? काय भाव गेला? का हो? ओ हा काय भाव गेला? तेराशे तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, तेराशे रुपये. हा काय भाव गेला मग? नऊशे का? कुठले शेतकरी? बेलगाव शेतकरी. नऊशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
हा काय भाव गेला हो?
हाय ना विळावाली विचारा.
काय भाव गेले कांदे? बाराशे किती? बाराशे सत्तर का? बाराशे सत्तर गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, बाराशे सत्तर. काय भाव गेला हो श्रीकांत भाऊ?
सोळाशे रुपये.
सोळाशे गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. डांबरगावचे शेतकरी.
हा, डांबरगावचे.
कुठे आहे पावती? नका पावती द्या केली म्हणजे मग.
मग खोटं बोलणार आहे का?
नाही, तुम्ही नाही खोटं बोलणार, पण मग पाहणाऱ्याला ना कोण खोटं बोलायचं काम. हा, सोळाशे रुपये गेले यांचा माल. काय भाव गेले? हा, काय भाव गेले खरं?
अकराशे बासष्ट.
अकराशे का? अकराशे पासष्ट गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. हनुमंतगावचे शेतकरी आहे. अकराशे पासष्ट. हा काय भाव गेला हो?
चौदा वीस. एक मिनिट.
चौदा वीस. कुठं आले तुम्ही?
चौदाशे वीस, फुलेवाडी, फुलेवाडी गायकवाड.
फुलेवाडीचे शेतकरी गायकवाड.
हा, चौदाशे वीस रुपये.
चौदाशे वीस रुपये गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, चौदाशे वीस रुपये.
हे इकडे या माणसाला दाखव, शेटी आली.
बरं, बघून घ्या मित्रांनो.
म्हणजे एवढे दिवस कुठे गेलते हो तुम्ही?
काय भाव गेले हो तुमचे?
तेरा पंच्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी.
हा, तेरा पंच्याऐंशी. कुठं आले? आगोरचे शेतकरी आहे. तेरा पंच्याऐंशी गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. टाका पावती. तेरा पंच्याऐंशी. हम्म. अहो, काय भाव गेले? काय भाव गेले तुम्ही?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. मग कुठं आले तुम्ही?
गोयगाव.
बोयगाव शेतकरी. बाराशे नव्वद गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. टाका पावती. बाराशे नव्वद रुपये. तुमचे काय भाव गेले?
बाराशे ऐंशी.
बाराशे शहाऐंशी रुपये गेलेले आहे मित्रांनो. कुठं आले तुम्ही?
किरतपूर.
किरतपूरचे शेतकरी. बघून घ्या कांद्याची क्वालिटी मित्रांनो. बाराशे शहाऐंशी रुपये. कुठला डागी कोणा तुमचा आहे गाव? डागी काय भाव गेले तुमचे?
तीनशे सत्याहत्तर.
तीनशे सत्याहत्तर गेलेला आहे मित्रांनो. डागी कांदा बघून घ्या. कुठं तुम्ही?
गोळवाडी.
गोळवाडी शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो. तुमचे काय भाव गेले हो? हो माऊली,
सत्तर रुपये माल मामा तू. पन्नास रुपये देऊ, पन्नास रुपये.
तुमचे काय भाव गेले?
नाही, पन्नास रुपये देऊ.
भाव काय गेले?
नाही, पन्नास रुपये देऊ.
ए, काय भाव गेले? अकराशे पाच गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. अकराशे पाच रुपये. बीटमध्ये का?